सध्या मेडिकलचे ॲडमिशन चालू झाले आहे, तेव्हा कोणी आम्ही ॲडमिशन करून देतो अशी फसवणूक देखील केली जाऊ शकते. अशांना सहारा देऊ नका. अनेक लोक काही पैसे घेऊन फसवणूक करत आहेत. यांच्या यादी रिटेक यांच्या नादी लागू नका व तसेच मॅरिटवरती फक्त मेडिकलचे ॲडमिशन होत आहे. अधिकृत पोर्टलवरून ॲडमिशन करून घ्या, अशी प्रतिक्रिया पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली आहे.
मेडिकल कॉलेजेसमध्ये सध्या सध्या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये ॲडमिशन्सचं प्रक्रिया सुरू झालेली आहे. या संदर्भात बरेचसे जे पालक आहेत यांना कॉलेजेसमध्ये एम बी बी एस कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवून देण्याचे आमिष दाखवून बऱ्याचशा पालकांची फसवणूक होत असल्याची बाब पोलीस विभागाच्या निदर्शनास आलेली आहे. या संदर्भात पोलीस विभागाने स्वतःहून या संदर्भातली गुप्त माहिती प्राप्त करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या संदर्भात पालकांना असे आवाहन करण्यात येते आहे की या संदर्भात कुठल्याही प्रकारचा कोणी मेडिकल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवून देतो याबाबत त्यांना संपर्क साधला असता तात्काळ पोलीस विभागाशी सं संपर्क साधावा. अशा कुठल्याही प्रकारची ॲडमिशन्स कुठल्याही कॉलेजेसमध्ये कोणी देऊ शकत नाही. त्यामुळं जे काय ॲडमिशन्स आहेत त्या मेरिट बेसिसवर आहे, त्यामुळं पोली अशा प्रकारची कुठलीही फसवणूक आपल्याकडे होत असेल, कोणी अप्रोच होत असेल तर पोलीस विभागाशी संपर्क साधावा.